व्हिडिओच डायरेक्ट.
हे नाणी असेल.
हो.
पाणी जायला आहे.
हो, सगळीच सुविधा आहे. काय म्हणतात ते?
हे काय असेल हे?
हे त्यांचा काय म्हणतात ते दरबार.
हे काय?
प्रत्येक ठिकाणी हे तिथं काहीतरी आहे, आपण बघूयात.
राजवाडा महाराजांचा.
हा.
राजवाडा.
एवढा.
चला, आपण तिकडनं आलो.
त्याचा फोटो काढत होतो, फोटो म्हणजे व्हिडिओ घेत होतो. हे काय इथं हे दिलेत, खाचे दिलेत त्या याचे, जे काय त्याच्यात लाकूड वगैरे बसवते ना असते दगडावर, म्हणजे लाकडं होते असे सगळीकडून.
हा, म्हणजे हा बेस आहे.
हा.
दगडी बेस असल्यामुळे आहे.
बघा.
बाकी लाकडी वगैरे.
किंग बोले तो किंग. होय, किंग म्हणजे किंग असते. आणि हे इकडे काय? सिंहासन चौथऱ्याच्या मागील बाजूस सर्वात शेवटचे आयताकार चिरेबंदी जोते हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निवासस्थानाचे मानले जाते. येथे सभोवार ओसरी असलेली दुमजली बांधकाम होते आणि उजव्या बाजूला इमारतीचे निर्माण झाले असे मानले जाते. इकडं शिवाजी महाराज राहिलं होतं, इकडं दोन मजले होतं.
दोन मजली राजवाडा होता इथे.
हा, शिवाजी महाराज म्हणजे इकडं होतं उजवीकडं, उजव्या बाजूस इकडं एवढ्यातच होतं. इकडं काय होतं हे तिथं वाचू आपण. सचिवालय, प्रत्येक माणसाची बसायची जागा असं इथं.
सचिवालय.
नाही.
काहीतरी.
आणि आपण आलो आहोत खलबतखाना.
खलबत खाना म्हणजे गुपचूप खलबत करायचं ना.
हा, chamber secret discussion,
खलबत secret discussion.
Secret discussion खलबतखाना.
Bahirji Naik यांच्या
तर तुम्ही तसंही म्हणू शकता. बहिर्जी नाईक आणि त्यांच्यासोबत इथं बोलणी व्हायची.
Secret discuss.
आणि इथून खाली जायला रस्ता पण आहे, म्हणजे होता ह्याच्या खाली जायला.
काय सिक्रेट डिस्कसला खाली.
जाऊ शकतो काय आपण?
हो.
जायचं का?
जाऊ ना.
चला ना.
एक मिनिट, इकडे झाडी मारू. इथंच बसलो होतो ना आपण.
आपण तिथून पण जाऊ शकतो, इथून पण जाऊ शकतो, तिथून तिथून तिथून.
हम्म? कुठून? पहिले हे खाली जाऊ ना. सिक्रेट.
हां, चला ना.
सिक्रेट डिस्कस आणि हे चांगले अखंड आहे.
हो, तर इथं आलो मी.
स्पेशल नियोजन.
यस, तर आम्ही जातोय आता गुहेमध्ये खाली. टॉर्च आहे.
टॉर्च लागेल इथे.
ठीक आहे,
टॉर्च लावा.
काय दिसत नाही टॉर्च ना. छोटीशी जागा येते
दोन माणसं तिथनं बसून चर्चा करू शकतो.
आहे.
हे खाली
मग एक डोळा झाकून.
टॉर्च पॉवरफुल नाही रे.
आपण उन्हातून आलोत ना, आपण उन्हातून आलोत म्हणून आपल्याला दिसत नाही. खाली लावा इथे, मला तर काही दिसत नाही.
उन्हामुळे ते दिसत नाही. हे काय ही रूम आहे, एवढी रूम आहे मोठी,
आता थोडं थोडं दिसायला लागले आता. अरे
हे एवढी रूम.
हा हा, आता थोडं थोडं दिसायला लागले.
ही स्पेशल डिस्कशन करण्यासाठी रूम.
तर हे पहा इथं आहे ना,
गुप्त बातम्या.
असा आडवा झाला, थांबा. तर ही जी जागा आहे, आम्ही इथून आत आलो तर आम्ही उन्हातून आलो तर आम्हाला काही दिसत नाही. ही चांगली बसायला जागा आहे इथे, व्यवस्थित आहे. आणि माझ्या डोळ्यात कसं आहे, मला एक माणूस म्हणला होता हिमालयावरती जर तुम्ही गॉगल नाही घातला तर तुम्ही आंधळे होता, तुम्हाला नुसतं पिवळं तर पिवळं दिसायला लागेल, लाल तर लालच, पांढरं तर पांढरं, निळं तर निळंच. तसं आमच्या डोळ्याला झाल्यासारखं आलं. जसं आत आलो तसं टॉर्च लावली तरी आम्हाला काही दिसत नाही आहे बरोबर.
हे पहा, अशा जरा उंदर लागलेली तिथे, थोडी जागा आहे अशी हे.
साधारण 12 बाय 8ची रूम असेल.
हा, आणि हा खलबतखाना आहे. तर इथून कसाच आवाज भारी.
हाईट असेल 6 फूट 7 फूट.
हा जास्त आहे, मीच 5.5 फुटाचा आहे. तर ही जागा भारी आहे. आणि ह्या दगडावर लागलं का तर हे पहा, मला नव्हतं वाटलं असं काही असेल म्हणून इथं खलबतखाना म्हणजे खरंच वाव. धन्यवाद. हाय ओ मेरी, हा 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 हा, हे घ्या.
हे बघायचं का?
काय हा बघायचं. चला चला,
चल ना परत येऊ. खाली जायचं आपल्याला. ते बघून येऊ समोर.
मग कुठून जायचं? कुठलं समाधी आहे ना?
समोर
मग हे बघून डायरेक्ट समाधीकडे गेलो असतो.
हे बघून खालीच जायचं ना आपल्याला तिकडून.
कुठं? तिकडे का?
इथून बघ झाडी, लक्ष ठेवायचं इथे.
Hello hello,
hello,
हाय, चल का?
समाधी मंदिराला जाऊया आपण.
हो. कुणाची ताक पाहिजे ताक? कुणाची? इकडं तिकडं. इकडं.
कामं चालू आहेत अजून.
आता काहीतरी स्पेशल दाखवतो.
आज आज दरबार असेल, दरबार असेल.
स्पेशल के बाप को बाप की बात बोल सकते हो, जो दिखाना है मुझे आपको.
हे समाधी मंदिर शिवाजी महाराज.
तर हे बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवराय, हरे हरे महादेव.